नमस्कार, हे आहे एक दुःखद बातमी. अहमदनगर जिल्ह्यातील राहुरीचे आमदार शिवाजीराव कर्डिले यांचे अल्पशा आजाराने आज निधन झालं आहे. वयाच्या 66व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या निधनाने राहुरी आणि अहमदनगर जिल्ह्याच्या राजकीय विश्वावर शोककळा पसरली आहे. शिवाजीराव कर्डिले यांनी आपलं सार्वजनिक जीवन शेतकरी चळवळीतून आणि ग्रामपंचायतच्या राजकारणातून सुरू केलं. स्थानिक प्रशासनात नावलौकिक मिळवत त्यांनी 2009 साली विधानसभा निवडणूक लढवली आणि जिंकली. त्यानंतर 2014मध्ये भारतीय जनता पक्षाचे उमेदवार म्हणून प्रचंड मताने विजय मिळवून ते राज्य विधिमंडळात पोहोचले. जनतेशी थेट संपर्क ठेवणं, शेतकऱ्याच्या प्रश्नावर आवाज उठवणं आणि राहुरी मतदारसंघातील रस्ते, पाणीपुरवठा आणि रेल्वे संपर्क यासारख्या प्रश्नावर त्यांनी सातत्याने पाठपुरावा केला. विशेष म्हणजे राहुरी स्थानक आणि रेल्वे मार्ग सुधारणा प्रकल्पासाठी त्यांनी वारंवार राज्य आणि केंद्र सरकारकडे प्रस्ताव सादर केले. 2019च्या निवडणुकीत ते पराभूत झाले, पण 2024मध्ये पुन्हा जनतेचा विश्वास जिंकत भाजप तिकिटावर विजयी झाले. त्यांच्या नेतृत्वात राहुरी अनेक विकास कामे पूर्ण झाली. सिंचन, शैक्षणिक संस्था आणि ग्रामीण रस्त्याचा दर्जा उंचावला गेला आहे. आज त्यांच्या निधनाने एक संवेदनशील आणि जनतेसाठी जगणारा नेता हरपला आहे. त्यांच्या आठवणी, काम करण्याची शैली आणि स्पष्ट बोलणं हे त्यांच्या खऱ्या अर्थाने वारस हक्काचं ओळखपत्र ठरणार आहे. त्यांच्या आत्म्यास चिरशांती लाभो हीच भावपूर्ण श्रद्धांजली. अशाच बातम्या, व्हिडिओ पाहण्यासाठी आज मराठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.